दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एकवीस बारा दोन हजार वीसला बरोबर आहे, या गौळ या गावाला आम्ही तुमच्या शेतात आहे.
हो हो
तुमचा परिचय द्या, नाव काय?
हो. दिलीपराव दिलीपराव नारायण भगत.
अच्छा, अ, हे किती एकर क्षेत्र आहे?
चार एकर.
चार एकर. बरं, यासाठी तुम्हाला आम्ही कपिल भाऊ मुन यांच्या माध्यमातून पहिली फवारणी दिली होती.
हो, पहिली फवारणी दिली.
मला वाटतं बारा दिवस झाले, दहा ते बारा दिवस, बरोबर आहे.
हो, दहा ते बारा दिवस झाले. हो,
तर त्यावेळेस तुमचं म्हणणं होतं की बा तुमची एक फवारणी झाली पण मर थांबली नाही, बरोबर आहे.
थांबली नव्हती, थांबली नव्हती. हो
त्याचाच पाहून मग आम्ही तुम्हाला एक स्पीडअप, स्टार्टअप आणि मॅजिक नावाचे आणि एक पोटॅशियम ह्युमिड असं चार प्रॉडक्टचं एक औषध दिलं होतं, बरोबर आहे.
हो हो.
ते फवारणी होऊन आज बारा दिवस झाले आणि म्हटलं होतं तुम्हाला दहा ते बारा दिवसात तुमच्या शेतात पाहणी करायला आहे.
पाहणी करा.
बरं, ते फवारणी झाल्यापासून आणि आता एवढ्या दिवसात तुम्हाला त्याबद्दल कस काय फरक वाटला ते आम्हाला सांगा शेतकऱ्यांसाठी.
शेतकऱ्यांसाठी आता मी जे फवारा मारला, तुम्ही औषध दिलं, तर त्या फवारण्यापासून माझ्या शेताची मर रोग थांबली आहे आणि व्यवस्थित आहे चना.
हो हा हा अच्छा, बरं. म्हणजे जसं तुमचं म्हणणं होतं बा पहिला फवारा झाल्यावर थांबली नाही, हे झाल्यावर थांबलीच पाहिजे, तर थांबली का नाही?
हो, म्हणणं होतं. हो हो, माझं म्हणणं होतं तसं. हो, थांबली नाही, थांबली, थांबलीच पाहिजे. थांबली आहे, थांबली आहे आणि चण्याची क्वालिटी चांगली आहे, फांद्या फुटणे चांगले आहे आणि सगळं चांगलं आहे.
हे पाहू शकता आपण फुटव्यांचे जे आहे एकदम फांदीतून फांदी झाड करत आहे, बरोबर आहे.
हो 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 हो
तर हे जे औषध आम्ही लोकांना सांगतो हे फायद्याचं आहे की कसं?
हो, फायद्याचा आहे, फायद्याचा आहे सर.
मग शेतकऱ्यांनी हे संघर्ष ॲग्रोचे जेवढी प्रॉडक्ट आहे, मग फुटव्यासाठी स्पीडअप असेल, आता दुसऱ्या वेळेस आपण स्ट्रॉंगर हे वापरले पाहिजे का?
हो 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 हो, वापरले पाहिजे.
बुरशीचं जे मॅजिकचे रिझल्ट आहे नक्कीच.
चांगले आहे, व्यवस्थित आहे, चांगले आहे. माझी शेतातली थांबली आहे मरण, शंभर टक्के गॅरंटी सांगतो मी.
अच्छा, तुमचे शंभर टक्के थांबले. चालेल. तुम्ही पण घेतलाय की नाही काका तुमच्या
हो
हो हो हो.
शेतामध्ये? तुमच्या शेतात काय जाणवलं? हे सर पोलीस पाटील पण आहे इथले, तुमचाही परिचय द्या. आता तुमच्या शेतात यायला नाही भेटणार लांब असल्यामुळे.
माझं नाव हां, ठीक आहे. माझं नाव अरविंद तातोबाजी कांबळे.
अच्छा,
तर माझं त- दोन एकर चणा आहे.
हां हां,
तर मी मारल्यानंतर माझ्या याच्यात म मर रोग थांबले आहे आणि फुटवे काढले आहे.
अच्छा, म्हणजे आपलं झाड उभं न वाढता फुटव्यातून फुटवा काढत आहे.
हो, उंच न वाढता न फुटवे, हो, फुटवे काढले आहे.
नक्कीच जे बोललो होतं ते औषधाने करून दाखवलं.
हो हो, झालं झालं झालं, शंभर टक्के.
तर हे औषध कामाचं आहे असं तुमचं म्हणणं.
हो, कामाचं आहे, कामाचं आहे.
तर धन्यवाद. याच्यापेक्षा चांगले आम्ही तुम्हाला औषधे अजून आणून देऊ तुमच्या शेत.
हो, ठीक.
आणि दुसरी गोष्ट, हे औषधं आम्ही तुम्हाला दिल्यानंतर जो दिलेला शब्द आहे, बाकी कंपन्या जसं येऊ एक वेळा दिलं नंतर येत नाही, आम्ही तुमच्या शेतात आलो की नाही, म्हणजे तुमच्या गावात दादा जसं इकडलं काम म्हणजे आतापर्यंत हां
हो हो हो, आले आले. हो, गावात आले, आमच्या शेतात आले, आम्हाला आनंद आहे त्या गोष्टीचा.
हा ना.
आतापर्यंत कसं आहे, कृषी केंद्रातलं तुम्ही लाखो रुपयाचं औषध वापरता, तो कधी येतो का
हो, वापरतो वापरतो.
नाही नाही
तुमच्या शेतात?
नाही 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 नाही.
बरोबर. हे चौथी विजिट आहे तुमच्या गावामध्ये.
हो हो.
जर औषध खराब असतं तर वारंवार आलो असतो का आम्ही?
नाही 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 नाही
नाही नाही नाही.
तर नक्कीच संघर्ष ॲग्रो जे बोलते की बा विषमुक्त शेती आणि कमी खर्चात आणि चांगली शेती, तर ह्या आम्ही हे मिशन आहे की ह्या मिशनमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी इन्व्हॉल्व्ह होऊन या देशात म्हणजे रासायनिकचं प्रमाण कसं कमी करता येईल याला सगळ्यांनी हातभार लावायचा आहे.
हो हो हो.
नमस्कार.
नमस्कार.
आणि हे जे खळगे होते हे जुने, हे तुमचे मरचेच आहे, बरोबर आहे.
हो हो, मरचेच आहे, मी सांगतो ना.
आता आपल्याला इथे एकही वाढलेलं झाड दिसत नाही.
नाही नाही, हे जे पहिले जे सुकले झाडे जे आहे समजाचे तेच आहे, पहिलेच आहे.
हा, बरोबर.
काय तर पहा, ते जे चालू जे असतं ना, तर हा असा पूर्ण प्लॉटाचा असा हे करून टाक.
हम्म हम्म.